सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याविषयी आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक 230च्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये आज आपण सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधवांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशा विषयावरती सखोल चर्चा करणार आहोत. सर्वच आंबा उत्पादक शेतकरी बांधव आपल्या आंबा बागेमध्ये चांगलं उत्पादन यावं म्हणून वर्षभर अतिशय काळजीपूर्वक आणि सुनियोजित असं व्यवस्थापन करतच असतात. असं जरी व्यवस्थापन करत असलो तरी सुद्धा प्रत्यक्षपणे ज्यावेळी आपण आपल्या बागेतील आंब्याची फळं आपण काढतो किंवा ज्याची तोडणी आपण करत असतो, ती तोडणी केल्यानंतर पुढे असणारं बागेचं व्यवस्थापन नेमकं कसं असलं पाहिजे याच्याविषयी आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. अर्थातच मी नेहमी सांगतो की झाड वर्षभर झाडावर येणारी पानं असतील, फुलं असतील, फळं असतील, या सर्व गोष्टींसाठी त्यानं साठवलेल्या अन्नद्रव्यांचा वापर करून ती ऊर्जा या ठिकाणी ती खर्च करत असतं. अर्थातच फळाचं रूपांतर झाल्यानंतर झाडांना साठवलेले अन्नद्रव्य या ठिकाणी संपून त्याच्यामध्ये असणारी अन्नद्रव्यांची कमतरता ही पूर्णपणे जाणवायला सुरुवात होत असते. म्हणजेच ही झालेली झीज पुन्हा भरून काढणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. आणि म्हणूनच आजच्या या स्पेशल अशा एपिसोडमध्ये आज आपण आंबा बागेमध्ये फळं काढल्यानंतर नेमकेपणानं आपण नियोजन कसं करायला पाहिजे याच्याबद्दलची सखोल माहिती आपण पाहणार आहोत. आंबा बागेच्या उत्तम अशा व्यवस्थापनामध्ये प्रामुख्यानं प्रमुख अशा चार तंत्रांवरती आपल्याला काम करणं खूप गरजेचं असतं, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं झाडांना केलं जाणारं खतांचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, छाटणीचं तंत्र आणि फवारणी या चार गोष्टीवर जर आपण काळजीपूर्वक लक्ष दिलं तर नक्कीच झाडापासून मिळणारं उत्पादन हे अधिक असतं असं म्हणायला हरकत नाही. आणि विशेषतः ज्यावेळी झाडावरून आपण फळं काढतो, त्या फळं काढल्यानंतरच्या व्यवस्थापनामध्ये सुद्धा या प्रमुख चार तंत्रांवरती आपल्याला काम करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामध्ये मी आवर्जून सांगेन की पाण्याचं व्यवस्थापन आपण सर्व शेतकरी बांधवांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये आपण झाडाला मान्सूनपासून मिळणाऱ्या पाण्यामुळे पाण्याचं व्यवस्थापन पूर्णपणे बंद असतं. नैसर्गिकपणे पावसाच्या पाण्यापासून त्याला भरपूर असा पाण्याचा पुरवठा त्यावेळी होत असतो. पावसाळा संपल्यानंतर मोहर येईपर्यंत मोहर लवकर यावा या उद्देशानं आपण पुढे पाण्याचं व्यवस्थापन आपण थांबवलेलं असतं. मोहर आल्यानंतर फळं लिंबूच्या आकाराची होईपर्यंत त्याला आपण भरपूर पाणी देत असतो आणि लिंबूच्या आकाराची फळं झाल्यानंतर फळ पिकेपर्यंत पुन्हा एकदा पाण्याचं व्यवस्थापन आपण बंद केलेलं असतं. एकूण जर या सर्व गोष्टींचा विचार केला तर झाडाच्या शरीरामध्ये किंवा जमिनीमध्ये असणारे पाण्याची पातळी त्यावेळी थोडीशी खालावलेली असते. आणि म्हणून प्रामुख्यानं फळं काढल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हा सर्व शेतकरी बांधवांना करणं खूप गरजेचे आहे ते आहे पाण्याचं अचूक असं व्यवस्थापन. जर आपण झाडावरची फळं काढलेली आहेत तर ही फळं काढल्यानंतर पुढील 10-15 दिवसामध्ये आपल्याला त्याची पाण्याची पातळी वाढवणं खूप गरजेचं आहे. अर्थातच आपण जर आपण काळजीपूर्वक जर झाडाकडे पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येतं की फळं काढल्यानंतर थोडासा निस्तेजपणा झाडावरती आलेला आपल्याला पाहावयास मिळतो आणि हा आलेला निस्तेजपणा पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला पूर्ववत करण्यासाठी पाण्याचं चांगलं व्यवस्थापन आपल्याला करायला पाहिजे. आणि हे करत असताना मी मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं आपल्याला झाडाला फळं काढल्यानंतर किमान पुढचे 10-15 दिवस आपल्याला जितकं पाणी देणं शक्य आहे तितकं पाणी आपण सर्वांनी द्यायला पाहिजे. विशेषतः मी आवर्जून सांगेन की हे पाणी देत असताना आपण बऱ्याच वेळा आपण ड्रिपचा ठिबकचा आपण या ठिकाणी वापर करत असतो. आपण कोणत्या पद्धतीने पाणी देता हे महत्वाचं नाही, तर झाडाला आवश्यक असणारं पाणी जर काळजीपूर्वक आपण त्याला दिलं तर झाडामध्ये त्याचे अतिशय चांगले असे फायदे आपल्याला पाहावयास मिळत असतात. आणि म्हणूनच मी आवर्जून नक्की सांगेन की झाडाला फळं काढल्यानंतर पुढचे किमान 15 दिवस आपण भरपूर पाणी दिलं तर झाडामध्ये असणारा टवटवीतपणा हा प्रामुख्यानं वाढत असतो. ही झाली बाब क्रमांक 1. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी सर्व शेतकरी बांधवांनी समजून घेणं खूप गरजेची असते, मी याच्यामध्ये आवर्जून सांगेन की झाड वर्षभर झाडावर येणारी पानं असतील, फुलं असतील, फळं असतील, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तयार करण्यासाठी त्यांना साठवलेल्या अन्नद्रव्यांचा उपयोग करून हे सगळं त्याची निर्मिती करत असतं. अर्थातच खूप काम केल्यामुळे या झाडाची झीज सुद्धा प्रामुख्याने झालेली आपल्याला पाहावयास मिळते आणि म्हणूनच झालेली ही जी झीज भरून काढण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना पुन्हा जर नव्यानं चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर खत व्यवस्थापन सुद्धा करणं खूप गरजेची गोष्ट आहे. आता खत व्यवस्थापनामध्ये मी नेहमी सांगतो की बाबा पहिलं जे असणारे जे खत व्यवस्थापन आहे हे प्रामुख्यानं नत्राचं असणं खूप गरजेचं आहे. झाडाच्या वाढीसाठी आवश्यक असणारं नत्र जर आपण झाडाला पुरवलं तर नक्कीच झाडाची झालेली झीज भरून काढायला, त्याची काळोखी वाढायला खूप फायदा हा होत असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी खत व्यवस्थापनामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा एका बाजूला आपण झाडाला पाणी द्यायला सुरुवात करतो आहोत. हे पाणी देत असताना पहिल्या 5-7 दिवसानंतर नत्राचा पुरवठा आपल्याला या ठिकाणी करावयाचा आहे. आता नत्राचा पुरवठा करत असताना रासायनिक शेती करणाऱ्या बांधवांच्यासाठी काही पर्याय, ज्याच्यामध्ये अमोनियम सल्फेट आहे किंवा युरियासारखं असणारं रासायनिक खत आहे, याचा वापर आपण या ठिकाणी करू शकता. मी आवर्जून नेमकेपणानं सांगेन की जर झाडाचं वय जर 1 वर्ष असेल आणि त्याला आपण पहिल्या टप्प्याचं खताचं व्यवस्थापन जर करतो आहोत तर साधारणपणे 70 ते 80 ग्रॅम पहिल्या टप्प्यामध्ये खत द्यायचं असतं. आपण स्क्रीनवरती जे झाड पाहता ते साधारणपणे 4-4.5 वर्षाचं झाड आहे. असं जर विचार केला तर किमान 300 ते 350 ग्रॅम याला नत्र आपण देणं गरजेचं आहे. मी पुन्हा आवर्जून ही गोष्ट नक्की सांगेन की नत्राचा पुरवठा करत असताना आपण रासायनिक खतांचा वापरच करावा तर असं काही नाहीये. जर आपण सेंद्रिय शेती करत असाल तर सेंद्रिय शेतीमध्ये आपण लिंबोळीचं खत असेल, चांगल्या प्रकारचं शेणखत असेल किंवा आपण गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, अशा खतांचा जरी वापर केला तरी सुद्धा आपण त्याच्यामधून नत्राचा पुरवठा डेफिनेटली आपण करू शकता. आपण स्क्रीनवरती पाहू शकता, आपण या 4 वर्षाच्या झाडाला आपण खताचं व्यवस्थापन करत असताना त्याला आपण चारी बाजूला आपण जांभ्या विटाचं बांधकाम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अगोदर आपण कंपोस्ट खत, पुन्हा माती, त्याच्यानंतर पुन्हा शेणखत, पुन्हा माती आणि साधारणपणे वरच्या थरामध्ये लेंडी खत आणि माती, अशा पद्धतीने आपण त्याला आता उन्हाळी खत व्यवस्थापन केलेलं आहे.
आपण सेंद्रिय आणि रासायनिक अशा जर दोन्ही जर आपण खतांचं जर सुयोग्य मिश्रण करून जर आपण जर खत व्यवस्थापन केलं तर नक्कीच झाडाची झालेली झीज भरून काढणं आपल्याला खूप सोपं जातं. ही झाली क्रमांक 2 ची बाब. याच्यानंतर तिसऱ्या महत्त्वाच्या तंत्रावरती आपण चर्चा करणार आहोत, ज्याला आपण छाटणी किंवा विरळणीचं तंत्र असं म्हणत असतो आपण. सर्व शेतकरी बांधवांना मी आवर्जून या गोष्टीवरती फोकस करायला नक्की सांगेन की झाडावर वर्षभर आलेली जी फळं असतात ही फळं आपण आता काढलेली आहेत. आपण पाहू शकता, आपण या ठिकाणी आपण जर प्रत्यक्ष पाहिलं आपल्या लक्षामध्ये येईल की इथं असणारी जी मोहराची काडी होती त्या मोहराच्या काडीला या ठिकाणी खालील बाजूला फळं होती, त्याची तोडणी आपण या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आता प्रत्यक्षामध्ये शिल्लक राहिलेला हा जो देठ आहे हा शिल्लक राहिलेला देठ कालांतराने काय होतो, पूर्णपणे कुजून जातो आणि कुजल्यानंतर काय होतं, त्याच्यावरती पुन्हा बुरशी यायला सुरुवात होते आणि ही काळपट पांढरी असणारी बुरशी या ठिकाणी पुन्हा पुढच्या कालावधीमध्ये काय होते, मुख्य खोडामध्ये या ठिकाणी पुन्हा स्प्रेड होते आणि मागचं खोड सुद्धा खराब करत असते. मग मी आवर्जून सांगेन की झाडावर असणारे असे असणारे जे आंब्यांचे देठ आहेत ते आपल्याला ठेवायचे नाही आहेत, हे देठ सुद्धा आपल्याला काढून टाकणं खूप गरजेचं आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये हा एक प्रश्न निर्माण होतो की बाबा की फळं काढल्यानंतर आपण किती टक्के झाडाची छाटणी केली पाहिजे. तर मी आवर्जून सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी नक्कीच सांगतो की झाडाची अति छाटणी करणं ही संकल्पना फळं काढल्यानंतर या ठिकाणी अपेक्षित नाहीये. म्हणजे झाडाचा असणारा जो मूळचा आकार आहे त्याच्यापेक्षा साधारणपणे एक 5 ते 10% म्हणजे ज्याला आपण छाटणी न म्हणता जर आपण हलकी विरळणी केली तर ती खूप फायद्याची ठरू शकते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी सांगितलं बाबा की ज्या ठिकाणी मोहराची काडी आलेली आहे त्यावेळी ही मोहराची काडी आलेल्या ठिकाणाच्या मागील बाजूस आपण साधारणपणे पहिल्या पेऱ्यावरती आपण या ठिकाणी आपण याची छाटणी आपण केली तर फायदेशीर ठरते. या ठिकाणी डेमो म्हणून आणखीन एक आपण या ठिकाणी आपण दाखवतो बाबा की कशी छाटणी करायची. आता आपण इथं पहिला आपल्या लक्षामध्ये येईल की बाबा इथं असणारी ही फांदी आहे, ही उपफांदी आहे. त्या उपफांदीला या ठिकाणी आपण मोहर आलाय असं गृहीत धरूया आपण या ठिकाणी. आता हा मोहर आल्यानंतर आपण ही मोहराची काडी आणि त्याच्या मागच्या असणाऱ्या पेऱ्यावरती आपण या ठिकाणी इथं आपण छाटणी करतो आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे आहेत की झाडावर असणारे हे जे सगळे देठ आहेत हे सगळे देठ या ठिकाणी आपल्याला काढून टाकणं खूप गरजेचं आहे. याच्यानंतर मी मगाशी म्हटलं की अति छाटणी केली तर त्याचे असणारे दुष्परिणाम आपल्याला पुढील वर्षी आपल्याला पाहावयास मिळतात. त्याच्यामध्ये मी प्रामुख्याने सांगेन की जर आपण आपणाकडून जर फळं काढल्यानंतर झाडाची जर अति छाटणी झाली तर पुढील वर्षी त्याचा फळधारणेवरती परिणाम झालेला काही वेळा पाहावयास मिळतो. आणि म्हणूनच अति छाटणी न करता आपण याच्यामध्ये आपण या गोष्टी आपण करू शकतो की बाबा छाटणी करत असताना हलकी विरळणी करत असताना आपण नेहमी सांगतो की बाबा की झाडाच्या कॅनोपीच्या मध्ये असणारी जी दाटी आहे ती काय करायला प्रामुख्याने आपण काढून टाकतो किंवा काही फांद्या जमिनीलगत या ठिकाणी आलेल्या असतात तर ह्या सुद्धा फांद्या आपल्याला या ठिकाणी काढून टाकल्या तर झाडाला असणारं प्रॉपर व्हेंटिलेशन असेल, प्रॉपर सनलाईट असेल ही झाडाला प्रामुख्यानं मिळत असते. आणि म्हणून या ठिकाणी अति छाटणी न करता गरजेची असणारी छाटणी आपण जर केली तर झाड पुढील वर्षी सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं फळावरती येऊ शकतं. ही झाली क्रमांक 3 ची बाब.
आता याच्यानंतर चौथं आणि पाचवं महत्त्वाचं तंत्र ज्याच्यावरती आपल्याला काम करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळा झाडाच्या खोडांना खोडकीड आलेली किंवा भिरूळ आळी किंवा साधारणपणे वाळवी लागलेली आपल्याला पाहावयास मिळते. तर अशा स्थितीमध्ये आपण आपल्या झाडाच्या खोडाचं संरक्षण सुद्धा आपण करून घेणं खूप गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की या झाडाला आपण या ठिकाणी यापूर्वीच आपण काऊ पेस्ट आपण लावलेली होती. मग याच्यामध्ये बोर्डो पेस्ट असेल किंवा सेंद्रिय काऊ पेस्ट असेल, जर आपण साधारणपणे छाटणी केल्यानंतर झाडाच्या जमिनीपासून किमान 2-2.5 फुटापर्यंत जर आपण त्याला काऊ पेस्ट किंवा जर बोर्डो पेस्ट आपण लावली तर नक्कीच झाडाच्या खोडाचं संरक्षण या ठिकाणी होत असतं. आणि याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मान्सूनचा कालावधी आता सुरू होणार आहे. थोडंसं वातावरणामध्ये बदल होतात, आर्द्रतेचं प्रमाण वाढलं किंवा अधूनमधून जर अवकाळी पाऊस पडला तर काही वेळा या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून मग आंबे काढल्यानंतर करावयाच्या मस्त अतिशय महत्त्वपूर्ण अशा व्यवस्थापनामध्ये आज आपण एका महत्त्वाच्या गोष्टी चर्चा आपण केली की बाबा की झाडावर बुरशीनाशकाची असेल, कीटकनाशकाची असेल, फळ कालावधीमध्ये असणाऱ्या ज्या मोहरावरच्या ज्या फवारण्या आहेत किंवा फळावरच्या फवारण्या या भिन्न असतात. मात्र आपण पुन्हा आता नव्यानं सुरुवात करतो आहोत आणि ही सुरुवात चांगली करायची असेल तर इथून पुढं पावसाची उघडीप मिळाल्यानंतर किंवा आपण आपल्या नियोजनाप्रमाणे महिन्यामध्ये किमान एक बुरशीनाशकाची आणि किमान एक कीटकनाशकाची फवारणी जर आपण केली तर नक्कीच खूप चांगलं असं व्यवस्थापन आपल्याला करता येऊ शकतं. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण फळं काढल्यानंतर झाडाची छाटणी कशी करायची, झाडांना काय केलं जाणारं खतांचं व्यवस्थापन आपण कसं करायला पाहिजे, त्याच्यानंतर आपण झाडावर केली जाणारी फवारणी असेल आणि पाण्याचं व्यवस्थापन, या चारही गोष्टींची आपण माहिती आपण घेतली. मी हा व्लॉग संपवत असताना मी आवर्जून पुन्हा सांगेन की आपण आपल्या झाडांना कल्टारचं ॲप्लिकेशन जर करत असाल तर आपण पुरेपूर आपण झाडाला खत व्यवस्थापन केल्याशिवाय झाडाला पॅक्लोबिक्ट्रोझॉलचा वापर आपण करू नका. झाडाचं वय जेमतेम साधारणपणे 5 ते 10 वर्ष जर ज्यावेळी पूर्ण होतं अशा झाडांना आपण काय करा, पॅक्लोबिक्ट्रोझॉलचा वापर करा. अति लहान झाडांना वापर करणं आपण टाळलं तर खूप फायद्याचं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी म्हटलं की खत व्यवस्थापनाचे आपले झाडाला जी आवश्यक 16 अन्नद्रव्ये असतात त्याचं पुरेपूर खत व्यवस्थापन झाल्याशिवाय पॅक्लोबिक्ट्रोझॉलचा वापर आपण करणं टाळलं पाहिजे. मी आशा करतो आपणा सर्वांना हा व्लॉग नक्की आवडला असेल. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे चॅनल सबस्क्राईब करा.